नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
मांडा पश्चिमेतील निलोफर इमरान शेख हरविल्या. मांडा पश्चिमेतील फिर्यादी इरफान मोहम्मद हुसेन खलिफा यांची 34 वर्षीय मूकबधीर लग्न झालेली मुलगी निलोफर इमरान शेख ही घरातून कुणालाही काही एक न सांगता दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घरातून निघून गेली. तिचे वडील इरफान खलिफा व नवरा इमरान शेख यांनी आपल्या नातेवाईकांकडे तिची चौकशी केली असता ती कुठेही आढळून आली नाही. तिचा पती इमरान शेख हा देखील मूकबधीर असून तो मुंबईला सफाई कामगार म्हणून काम करतो. निलोफर ही रंगाने गोरी असून तिची उंची 5 फूट 2 इंच एवढी आहे. अंगाने सडपातळ असून नाक सरळ लांब आहे, तर केस काळे आहेत. अंगात काळ्या रंगाचा बुरखा घातलेला असून जर ती कोणाला आढळल्यास 9930004319 या नंबरवर संपर्क साधावा, अन्यथा टिटवाळा पोलिसांना संपर्क करावा. याबाबत टिटवाळा पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल केली गेली असून याबाबतचा अधिक तपास पोलीस हवालदार नामदेव चारसकर हे करीत आहेत. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.